नमस्कार, माझं नाव आहे राधा महेश साळवी. मी साडेतीन वर्षाची आहे आणि मी पुण्यात राहते. आता मी तुम्हाला सांगणार आहे मम्मी बद्दल. माझे काय सांगू माझ्या मम्मी बद्दल? पाहुणे आलेले आले की लगेच चालू होते. आमच्या राधाला डान्स येतो, आमच्या राधाला गाणं येतं, आमच्या राधाला अमुक येतं आणि आमच्या राधाला तमुक येतं. मग लगेच पाहुणे पण चार्ज होतात आणि मला पटकन काहीतरी करायला सांगतात. मग माझे होते फजेती. मी मग लाजत लाजत काहीतरी करते. मग पाहुणे आपले थोडस वेगळे वाकडं तोंड करून हसतात आणि मग वा वा म्हणतात. मग काय, माझी मम्मी मग लगेच खुश होते. मग तिला खुश झालेलं पाहून मला पण बरं वाटतं. तो ती माझी ती मम्मी आहे. Thank you.